सर्वप्रथम सर्व विश्वाचा आराध्य दैवत श्री विघ्न टाकण्याला वंदन करून या महाराष्ट्राचा आराध्य दैवत या निशुद्धातून विश्व निर्माण करून हिंद विश्वराज्याची स्थापना केली भाषा गोर गरीब जनतेचा जाणदार राजा अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांना लाख मानाचा मुजरा करून आमच्या रावरी गावचा ग्रामदैवत आई जाकादेवी माता आई विठला माता श्रीदेव ठाणेश्वर व नाटेश्वराची जणी नकमस्तक होऊन या नानिवडी गावचा ग्रामदैवत आई एकविरा माता परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या कोकणच्या पवित्र भूमीत ही कोकणची लोककला जीवापाठ जपणाऱ्या आणि जोपासणाऱ्या माझा कलावंत

धन्यवाद देतो कहो हे मंदिरातील देवता आहात आम्ही सारे कलाकार या मंदिराच्या पुजारी आहोत आपल्या टाळ्याचा प्रतिसाद हाच आमचा प्रसाद आहे आणि हाच प्रसाद पोषण करत आम्ही श्री లో <silence> కదా Bye. But... I'm gonna go. Wanna ya